येवलात गोरक्षकांच्या मदतीने 26 गोवंशाची सुटका. येवला शहर व तालुका पोलिसांची संयुक्त कारवाई. तालुक्यातील पाटोदा येथे गोरक्षकांच्या मदतीने येवला शहर आणि तालुका पोलिसांनी मोठी कारवाई करत कत्तलीसाठी नेल्या जाणाऱ्या 26 गोवंशाची सुटका केली आहे. या धाडसी कारवाईमुळे सर्वत्र समाधान व्यक्त होत आहे. पाटोदा येथील संशयित ललू देशमुख हा व्यक्ती परिसरातून गोवंश चोरून मालेगाव आणि इतर ठिकाणी कत्तलीसाठी पाठवत असल्याची गुप्त माहिती गोरक्षकांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे येवला आणि मालेगाव येथील गोरक्षकांनी तात्काळ पोलिसांशी संपर्क साधला. पोलिसांच्या मदतीने पाटोदा येथे छापा टाकण्यात आला आणि कत्तलीसाठी नेले जात असलेले 26 गोवंश यशस्वीरित्या सोडवण्यात आले.
सियावर रामचंद्र की जय, पवनसुत हनुमान की जय, छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, धर्मवीर श्री संभाजी महाराज की जय. हर हर जय श्रीराम.
या संयुक्त कारवाईमुळे गोवंश तस्करीला आळा बसण्यास मदत झाली असून पोलिसांच्या आणि गोरक्षकांच्या या प्रयत्नांचे कौतुक होत आहे. येवला प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरता आपला DS4 Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक दीपक काशीनाथ सोनवणे, येवला. जाहिराती व बातम्यांसाठी संपर्क मोबाईल नंबर 9822498058.